विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
माननीय रमेश राऊत आडसकर साहेब.
आजच्या एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्या वसंत महाविद्यालय, ज्याचं नाव आम्ही नुकतंच गौरवजी आडसकर महाविद्यालय असं केलेलं आहे, या कार्यक्रमासाठी एक दिवसाच्या चर्चेच्या सत्रासाठी आलेले औरंगाबादहून आलेले डॉक्टर संजयजी साळुंके साहेब, दुसरे आपले डॉक्टर शरदजी हेंबाळकर साहेब, प्राचार्य डॉक्टर सर्जेरावजी शिंदे सर, आमचे मित्र doctor Hanumanji Bhumkar, doctor Dadasahebji More, Navnathji Agav, doctor MC Pawar साहेब, प्राचार्य doctor Pimple sir, doctor Pathan sir, doctor Venkateshji Lamb, doctor Maheshji Mote, doctor Bhange साहेब, डॉक्टर प्राचार्य आमच्या कॉलेजचे फावडे सर, पत्रकार संतोषजी सोनवणे, डॉक्टर भिसे सर, पत्रकार रामदासजी तपसे, पत्रकार हनुमानजी सौदागर, डॉक्टर प्रकाश शिंदे सर, या कॉलेजचा सर्व स्टाफ, टीचिंग नॉन टीचिंग, बाहेरून ह्या चार विषयावर आलेले सर्व त्या त्या विषयाचे सर्व प्राध्यापक, ह्या शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी व जमलेल्या बंधू भगिनींना, आज कॉलेजमध्ये चार विषयाचं चर्चासत्र ह्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि निश्चित मला आनंद आहे की जेवढे पाहुणे आपण ह्या ठिकाणी बोलवले ते सर्व पाहुणे ह्या ठिकाणी आलेले आहेत. कारण पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यामध्ये आता बराचसा फरक झालेला आहे. कॉलेज म्हटलं, सिनियर कॉलेज म्हटलं की आता सगळ्यांना, मग ते ग्रामीण भागातलं असेल किंवा शहरी भागातलं असेल, यांना त्या त्या परिस्थितीमध्ये त्या त्या कॉम्पिटिशनमध्ये उतरावं लागतं. ह्याच अनुषंगानं आज ह्या केजसारख्या शहरामध्ये कैलासवासी भाऊरावजी आडसकर यांनी हे कॉलेज अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून ह्या भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून ह्या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि निश्चित आज आम्हाला सुद्धा याचा आनंद आहे की आमचा सर्व स्टाफ हा म्हणजे अतिशय कष्टानं आणि चांगल्या यानं ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम करतो आणि ह्या महाविद्यालयाच्या ह्याच्यातून कितीतरी विद्यार्थी ह्या ठिकाणी घडलेले आहेत. अतिशय जो ग्रामीण भाग आपण म्हणतो किंवा अतिशय जो छोटा तालुका म्हणतो त्याच्यातला हा तालुका आहे आणि ह्या 5-6 वर्षामध्येच हा तालुका थोडा डेव्हलप ह्या ठिकाणी होत आहे. आणि अशा ह्या कॉलेजमध्ये तसं शिकवणं काही सोपं नाही, कारण मी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचा सदस्य असल्यामुळं मी अंबेजोगाई कॉलेजचं जे यशवंतराव महाविद्यालय आहे त्याचासुद्धा त्या ठिकाणी लोकल बोर्डाचा अध्यक्ष आहे. तसं हे कॉलेज आणि त्याच्यामध्ये काही फरक नाही, कारण त्या ठिकाणी योगेश्वरी महाविद्यालय आणि त्या ठिकाणी खोलेश्वर महाविद्यालय हे एवढे मोठमोठे महाविद्यालय आहेत. त्याच्यामधून यशवंतराव महाविद्यालय त्या ठिकाणी धड ते खेड्यात बी नाही आणि शहरात बी नाही. ते कॉलेज आहे शहरामध्ये आणि विद्यार्थी सगळे खेड्यातले. आता कॉन्फरन्स ठेवायची म्हणजे आम्हाला त्यांना लय कसरत आहे. इथं तरी फावडे जरा आमची किंवा सर्व टीम ह्या ठिकाणी काम करायला लागलेली. आपण सर्व मान्यवर ह्या ठिकाणी येतात. याच्या आधीसुद्धा बरेचसे चर्चासत्र ह्या ठिकाणी झालेले आहेत आणि ह्या चर्चासत्रामधून आपण ह्या मान्यवर ह्या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सुद्धा आपले ह्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सर्व प्राध्यापक जे बाहेरगावून आलेले आहेत त्यांचंसुद्धा ह्या ठिकाणी मी स्वागत करतो. आजचं हे चर्चासत्र एक चांगल्या पद्धतीनं चर्चासत्र घडावं, कारण आता कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये आता कॉम्पिटिशन आलेलं आहे. आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेसपासून कालच्या 1 जानेवारीपर्यंत देशामध्ये एकूण 50,000 पेट्रोल पंप निघालते. आता आम्ही ज्या सरकारमध्ये आहेत त्या सरकारनं कालच्या एका जाहिरातीमध्येच 65,000 पेट्रोल पंप काढलेले आहेत. म्हणजे एवढा आता कुठला विषय घेतला तरी ते कुठल्याही विषयाकडे आपण त्या ठिकाणी चाललेलो आहोत. आता कसरत आहे पोरं आणायची. पूर्वी काही हे नव्हतं, मला वाटतं ते थंपिंग काय आहे आता बायोमॅट्रिक काय हे नव्हतं, आता बायोमॅट्रिक आहे. त्याच्यामुळे हे सुद्धा काही कला सोपी नाही. कालसुद्धा कायम विनाअनुदान महाविद्यालय निघाले. आम्ही विचारलं आमच्या प्राचार्याला आपण टाकू एखादं, ते म्हणले नको, कारण आडसला 2001 साली टाकलेलं आहे. फार तुमची टीम यायची की फार त्यांना 8 दिवस गोड बोलावं लागतं आम्हाला आणि त्यांना सांगावं लागतं की नाही आता प्राचार्य होता, प्राध्यापक होता, येणार आहे जाणार आहे. ते 2001 पासून आता 19 उजडलं तरी ती काही ग्रँटवर आलं नाही. परंतु आत्ता कॉम्पिटिशनची परिस्थिती आम्ही बघितली तर तेवढ्याला तेवढेच लोक महाविद्यालय टाकायला लागले. कशाला टाकू तर एक जण म्हणलं आपलं नातू तरी येईल त्याच्यात.
म्हणजे एक एक संस्था, मला त्यांच्यावर काही म्हणायचं नाही, परंतु एक एक संस्थेवाले आणि एक एक संस्था चालक आहेत. मला सुद्धा त्यांचं खरं वाटलं की त्यांचा एक तरी नापीक म्हणजे येईल का भविष्यामध्ये. परंतु या सर्व गोष्टी भविष्यकाळामध्ये थांबणार आहेत, कारण आता कॉम्पिटिशनच एवढं वाढलं आहे की लहान मुलाला सुद्धा एक 2-4 वर्षाचं पोरगं झालं तरी त्याला मोबाईल त्यानं हातात घेतला की त्याला सगळं कळायला लागलेलं आहे. 10 वर्षाच्या पोराला तर संपूर्ण जग कळायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चित आज आपण सर्व मान्यवर आमच्यासारख्या छोट्या महाविद्यालयामध्ये आलात, ह्या ठिकाणी आपण आमच्या विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी मार्गदर्शन करावं, आमच्या प्राध्यापकांना करावं, अजून ह्या सगळ्या विषयाचे जे प्राध्यापक आहेत त्यांना सुद्धा ह्या ठिकाणी मार्गदर्शन करावं. आज 4 विषयाचं चर्चासत्र ह्या ठिकाणी आहे. आमचे प्राध्यापक मंडळी, <clears throat> आमचे वडील बाबुरावजी आडसकर साहेब आणि आमचे बंधू मेघराज आडसकर साहेब हे असताना 2001ला आम्ही ह्यावेळेस ते सगळे लोक घेतलेले आहेत. त्यावेळेस ते लोक मला वाटतं काही MScच होते फक्त आणि काही लोक म्हणजे MAच होते. त्यावेळेस फर्स्ट क्लास MSc आणि फर्स्ट क्लास MA असलं की तो प्राध्यापक व्हायचा, फक्त त्या पुढाऱ्याने ठरवायचं कुणाला घ्यायचं आणि कुणाला नाही. मग आम्ही आपल्या तालुक्यातलेच घेत होतो. आधी केज तालुका, पुन्हा धारूर आणि तिसरा अंबाजोगाई तालुका, अशी आमची प्रायोरिटी होती. त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा ह्या लोकांमध्ये काम केलं आहे. आमची मंडळीसुद्धा अशी आता बरीचशी मंडळी PhD झाली, बरीचशी मंडळी सेटनेट झाली, डॉक्टर आमच्या इथं राऊत असेल किंवा बाकीचे अजून ते दुसरे बाकी प्राध्यापक आहेत. अतिशय चांगली टीम आमची ह्या ठिकाणी आहे. निश्चित आपण आल्यामुळं ह्या लोकांना सुद्धा आपल्या याच्यातून ज्ञानात भर पडणार आहे. माझी सुद्धा सर्व लोकांना ह्या ठिकाणी विनंती की आपण सुद्धा आजचं हे जे चर्चासत्र झालेलं आहे हे चर्चासत्र संपूस तर जेवढ्याला तेवढ्याच खुर्च्या आणि जेवढ्याला तेवढेच राहावं, नाही तर एखादा काय बोलायला ती मला आधीच येतं म्हणलं मग घोटाळा होऊन जातो. या सगळ्या गोष्टीचा आपण ह्या ठिकाणी विचार करून आज आपण परत एकदा आमच्या कॉलेजला आलात, आमच्या सर्व लोकांना आपलं मार्गदर्शन लाभणार आहे. मला काही काम बीम नाही जास्त काही, पण ते मला काय माझं लय गाडा वाढावा लागतो माझा वेगळा. तिकडं कारखाना माझा 1857चा आहे, 50-55 वर्ष झालं त्या कारखान्याला. मी गेलो तरच ती चलतंय, ना तर पुन्हा मी आलो की असंच बंद पडतंय. असे सगळे विषय आहेत, त्याच्यामुळं मला थांबता येणार नाही. परंतु परत एकदा आपण सर्व सोळंके साहेब व सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी आमच्या कॉलेजला आपण भेट दिली त्याबद्दल आभार मानतो. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये <clears throat> आपण हे जे कॉलेज आहेत ते असेच कॉलेज चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी राहतील, टिकतील, त्याच्यासाठी तुमच्या लोकांची सुद्धा गरज आहे. कारण आज UGCचे सगळे नॉर्म्स ह्या ठिकाणी बदललेले आहेत.
जे चांगले कॉलेज आहेत त्याला सरकार पैसे द्यायला लागले आणि जे चांगले कॉलेज नाहीत त्याला देत नाही. आता आम्ही मागणी करायला कुणी नाहीत, परंतु आपण सुद्धा सर्व ह्या क्षेत्रातील लोकांनी सुद्धा ती मागणी केली पाहिजे की जे आता नॅक होतं आपलं, त्या नॅकवर आपलं सगळं हे होतं आणि बऱ्याच वेळेस नॅकला काय होतं, पोरं जरी धरून आणले तरी त्याचा उपयोग होत नाही. त्यातला हॉल कसा, ते शिकविणारे कसे, काय कसे, ह्यासुद्धा सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. काल परवा सरकारनं जे काय 2-2, 3-3 कोटी रुपये अनुदान दिले, जे कॉलेज वेल स्टेबल आहेत त्याच कॉलेजला ते पैसे मिळालेत, परंतु जे कॉलेज ग्रामीण भागामध्ये त्या कॉलेजला ते पैसे त्या ठिकाणी मिळालेले नाहीत. तरीसुद्धा हे कॉलेज टिकले पाहिजेत, ग्रामीण भागातल्या संस्था टिकल्या पाहिजेत. ह्या माध्यमातून आपण सर्वांनीसुद्धा प्रयत्न करावेत, आम्हालासुद्धा काही त्याच्यासाठी सांगावं, एवढंच ह्या ठिकाणी बोलतो. आणि परत एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. हे चर्चासत्र असंच पुढं चालू द्या, एवढंच ह्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
आप इस चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियाँ मिल पाएँ।